हे बघा, आज मी डाळ कांदा बनवणार आहे. त्याच्यासाठी ही हरभऱ्याची डाळ भिजू घातली मी एक दोन तास. ह्या ठिकाणी तुम्ही तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ कुठलीही डाळ घेतली तरी चालतंय. त्याच्यासाठी हे मिडियम साईजचे दोन कांदे मी चिरून घेतलेत बारीक आणि इथं कढीपाला घेतलाय. हे बघा, इथं कढईत ठेवले गॅसवरती, तेल टाकले, गरम झाले. चला तर मग आपण आता सुरुवात करू रेसिपीला. हे बघा, आता कांदा टाकून घेते. कढीपाला टाकला अगोदर, चांगलं परतून घ्यायचं कांदा. अगोदर जर नाही तुम्ही डाळ भिजू घातली तर डाळ शिजवून घ्या घ्यायचं चांगली व्यवस्थित डाळ शिजवून घेऊन त्या डाळीवर सुद्धा तुम्ही कांदा टाकला तरी चालेल. नाही तुम्हाला जर असं फोडणी द्यायचं असेल तर असं फोडणी पण देऊ शकता तुम्ही. चांगला कांदा भाजून घ्यायचा व्यवस्थित. हे डाळ कांदा बनवायच्याला आम्ही मोकळं म्हणतो, कुणी कोणी पेंडपाला म्हणतंय. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून सांगा. एकच नंबर लागतं हे डाळ कांद्याचं मोकळं खायला, व्यवस्थित एक नंबर. असं उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता भाजीला काय करायचं, दररोज तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येतंय. मग जरा असं वेगळं आगळं काहीतरी करायचं म्हणून असं मोकळं करून खायचं. मोकळ्यानं तोंडाला चव येते, पोट भरतंय, चांगलं व्यवस्थित लागतंय असलं खायला शरीराला. हे चण्याची डाळ असल्यामुळं थोडंसं हिंग टाकून घेते मी. कसं पोट बाधत नाही, गॅस धरत नाही, ॲसिडिटी होत नाही, त्याच्यामुळं हे टाकायचं आणि टाकून हलवून घ्यायचं. ह्या ठिकाणी तुम्ही ह्या ठिकाणी तुम्ही कुठलाही मसाला टाक घेतला तरी चालतंय साठवणीतला. मी घरचा येसूर आहे काळा मसाला, ते टाकून घेते. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतला तरी चालेल, कारण की हिरव्या मिरची कसं, हिरव्या मिरचीला कारळाचं कूट असले तर ती भाजी चांगली दिसते दिसायला, खायला पण चवीला चांगली लागते. माझ्याकडे ही ते कारळाचं कूट नाही म्हणून मी आता ही काळा मसाला टाकणार आहे. हे बघा, डाळ पण आता टाकून घेते मी, दोन तास भिजवलेले. आणि ते पाणी पण फेकून द्यायचं आणि त्याच्यामध्येच टाकायचं. चांगलं चवीला चांगलं लागते. डाळ भिजलेलं डाळीचं पाणी असते ते नाही टाकून द्यायचं पाणी. पाणी मध्ये टाकलं ना ते आपलं मोकळं डाळ पण शिजते आणि चवीला पण चांगलं लागते ते. हे बघा, असं झालं डाळ कांदा.
बोल दोन.
हे बघा, असं असं झालं डाळ कांदा. मी असं सरबरीत ठेवणार आहे थोडंसं भाताभर खायला. तुम्हाला सुक्कं करायचं असेल तर तुम्ही सुक्कं करून घेऊ शकता. मी मीठ टाकले नव्हते अगोदर, आता मीठ टाकून घेते चवीनुसार.
आता झालंय, शिजलंय आपलं डाळगा. हे डाळ कशी असं ह्याला बोटचिपी डाळ म्हणते, तसं झालं ना काळाच. हे बघा डाळ शिजले मस्त. मी आता गॅस बंद करते आणि बा बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते वरून. मस्त आपलं एकच नंबर लागतंय चवीला, झकास खमंग असं लागतंय ह्या डाळ कांद्याचं मोकळं किंवा पेंडपाला म्हणा. डाळ कांद्याची रेसिपी जर आवडली असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.